नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, हे कार्ड असेल तर संपूर्ण महाराष्ट्रात करू शकता मोफत प्रवास. आताच काढा हे कार्ड. काय असेल मित्रांनो, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की 75 वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे STचा मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली आहे आणि या योजनेमार्फत प्रवाससुद्धा 75 वर्षावरील नागरिकांना मिळत आहे. पण 65 वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा अर्ध्या तिकिटाची योजना महाराष्ट्र शासनाने फार पूर्वीपासून राबवलेली आहे. पण यामध्ये खोटे कागदपत्रे सादर करून भरपूर जण प्रवास करतात असे आढळले गेल्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली होती. मित्रांनो, या योजनेची तारीख आता वाढवली गेली असून जर तुम्हाला स्मार्ट कार्ड काढायचं असेल तर तुम्ही ST महामंडळाला भेट द्या किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढू शकता असे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळातर्फे सांगण्यात आले आहे. मित्रांनो, त्यामुळे जर तुम्ही या अगोदर कार्ड काढले नसेल आणि जरी तुमच्याकडे मतदान कार्ड किंवा ओळखपत्र असले तरी हे कार्ड काढून घेणे आवश्यक असेल तरच तुम्हाला मोफत प्रवासाचा आणि अर्ध्या तिकिटाचा प्रवासाचा लाभ घेता येईल. जर हे कार्ड नसेल तर याचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड असेल काढावे याची माहिती आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओतर्फे सांगूच, पण तुम्ही हे कार्ड काढणे अति आवश्यक आहे. मित्रांनो, मोबाईलवरून काढू शकता तुम्ही हे कार्ड. यासाठी 31 मार्च 2024 पर्यंत मुदत दिलेली आहे. त्यामुळे जर मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढावे. हे कार्ड काढणे खूप सोपे आहे असून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ही प्रोसेस करू शकणार आहात. मित्रांनो, मोबाईलद्वारे तुम्ही हे स्मार्ट कार्ड काढू शकता, पण डॉक्युमेंटच्या वेळेस तुम्हाला काही प्रॉब्लेम आढळतात, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर आपल्या माही सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही हा फॉर्म फिलअप करून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला स्मार्ट कार्ड ST महामंडळातर्फे मिळेल. कारण मित्रांनो, खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून आलेले नागरिक प्रवास करत असल्याचे आढळल्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांना आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घेणे गरजेचे आहे, जेणेकरून तुम्हाला या कार्डाचा लाभ घेता येईल. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.